रामकृष्ण हरी माऊली. बघा, आपण इथं यक्षिणी मंदिर, टेंबे महाराजाचं मंदिर इथं आलेलं आहेत. इथं बघा, यक्षिणी प्रसन्न देवस्थान. इथं बघा, अवघा असं आहे. आता मध्ये आपण मंदिरात जायला. हे बघा मंदिराचा परिसर. हे कोकण भागातलं मंदिर आहे. हे कोकणातलं जी आहे मंदिराची. हे बघा, जी यक्षिणी काही तांत्रिक लोकांना माहिती आहे, यक्षिणी साधना आहे. तर हे दिवा चालू आहे, पाच ज्योतीचा दिवा चालू आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यक्षिणी साधना, यक्षिणी मंदिर. हे टेंबे महाराजाला जी यक्षिणी प्रसन्न झालती ती यक्षिणी इथं आहे. आणि तुम्हाला टेंबे महाराजाकडून जरी काही काम करून घ्यायचं असलं, आधी यक्षिणीला इथे येऊन सांगावं लागतं, इनवणी करावं लागते. ते टेंबे महाराजाला जाऊन सांगते. असं तर मी दर्शन करतोय. जरा असं इकडून धार.
चालू करू काय?
चालूच आहे.
चालू.
हात काढ, एकाला हात काढ.
हा काढला. ही यक्षिणी माता माणगाव टेंबेस्वामींनी जी स्थापन केली ती मामा जे आहेत, पाटील मामा आहेत, पाडे मामा आहेत, मी आहे.
मग आपण यक्षिणी मंदिरात आलेलो आहे आणि यक्षिणा मंदिरामध्ये आपले काका घेऊन आलेले दर्शनासाठी. आधी यक्षिणीचं दर्शन झाल्यावर इथं दत्ताचं आणि टेंबे महाराजाचं आधी टेंबे महाराजाचं दर्शन घ्यावं लागतं ना?
हो, टेंबे
हां, टेंबेश्वर महाराजाचं दर्शन घ्यायचं. टेंबेश्वर महाराजांनी काही ग्रंथ बी लिहिलेले आहेत. तर ही बघा मंदिराचा सीन असा आहे. ही मधला गाभाऱ्यातला सीन आहे आतमधला. ही बघा बाहेरचा सीन आहे. ती वरी
लाकडावर केलेलं हे कोरीव काम आहे. हे जे दिसतंय आपल्याला, ह्या ज्या मूर्ती दिसतात ह्या संपूर्ण लाकडावर केलेलं कोरीव काम आहे यक्षिणी मंदिरातले. कॉल आहे तुम्हाला मामा कोणचा तरी.
कॉल नको घ्यायला.
हो, बंद करा कॉल.
नाही नाही. बघा, आपण इथं आलेलो आहेत. ही सगळं नक्षीकाम जे आहे लाकडी सभामंडपातलं काम आहे. जे जसं महादेवाच्या काही ठिकाणी सभामंडपामध्ये दगडी कोरीव असतं, तसं हे लाकडी सभामंडपातलं काम आहे. बघा, आपण इथं आता पुजारीकडून थोडी माहिती विचारणार आहे. तिथं आपण नवीनच आलेलो आहेत पुण्याहून, त्याच्यामुळे आपल्याला काही एवढं माहीत नाही. इथले पुजारी यांचं नाव, पत्ता आणि इथल्या मंदिराची थोडी माहिती सांगतील आपल्याला. नमस्कार, तुमचं नाव, पत्ता आणि मंदिराची थोडी माहिती सांगा आम्हाला.
नाव मयुरेश कोनकर.
हां.
माणगाव भटवाडी इथलंच आम्ही, मूळ इथले.
हो.
इथे बाबा असतात माझे पूजेला.
हो.
ही इथली यक्षिणी देवी, इथली माणगावची ग्रामदेवता, टेंबे स्वामींची कुलदेवता.
हो.
आणि 64 योगिनींपैकी एक.
एक.
नृसिंह सरस्वती आहेत नरसोबाच्या वाडीचे, त्यांच्या अवतार समाप्तीनंतर देवीची इथे स्थापना झाली.
हो.
अशी आख्यायिका आहे. मंदिर जवळपास 700 ते 800 वर्षांपूर्वीचं आहे.
हो हो.
आणि मंदिर सगळं लाकडी आहे.
लाकडी मंदिर.
आणि हे तेव्हाच आहे, जैनकालीन मंदिर आहे, नंतर देवीची स्थापना झाली.
हो, बरोबर आहे.
द्विसहस्री गुरुचरित्र आहे, ते टेंबे स्वामींनी इथे लिहिलं.
इथं लिहिलेलं.
स्वामी 23-24 वर्षाचे इथून जाईपर्यंत त्यांनीच पूजा केली देवीची.
हो. हो.
अशी आख्यायिका.
अशी आख्यायिका. बघा, आपल्याला आता गाभेरातला एक थोडा सीन बघा. इकडून जरा असं, इकडून इकडून असं या बाजूला.
हे इथे देवीच्या देवळात दर्शनाला आलेले आहेत चारही जण.
हो.
तर दर्शन घेतल्याने आता स्वामींच्या जन्मस्थानात जातील दर्शनाला.
हो.